संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामधलं तिसरं गोल रिंगण ठाकूरबा समाधी मंदिर इथं संपन्न झालं आणि मंदिर रिंगण सोहळा संपन्न झाल्यानंतर पालखी सोहळा दुपारच्या विसाव्यासाठी तोंडले या गावी मार्गस्थ झालाय. या रिंगण सोहळ्याची दृश्य आपण पाहतोय Solapur मधून. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं हे तिसरं गोल रिंगण पार पडलंय आणि ठाकूरबुवा समाधी मंदिर परिसरामध्ये हे रिंगण पार पडलंय. बातमी आपण पाहतोय Solapur मधून. आणि आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर निकते कुटुंबियांकडून विठ्ठलासाठी पोशाख तयार करण्यात आलाय. गेल्या सहा पिढ्यांपासून निकते कुटुंब विठ्ठलासाठी पोशाख बनवण्याचं काम करत आहे. तर विठ्ठलाच्या पोशाखामधील पगडी, अंगरखा तयार करण्याचं काम निकते कुटुंब करत असतं. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी, पाहूयात.
विठ्ठलाचं जे मदनाचा पुतळा म्हटलं जातं, ज्याचं रूप लोभस दिस, दिस, दिसतं, ज्या कपड्यानं, ज्या अंगरख्यानं जे जे लोभस रूप विठ्ठलाचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण बघितलं तर जे सहा पिढ्यापासून जे विठ्ठलाचा अंगरखा असेल, कपडे असतील, ते शिवण्याचं काम निकते कुटुंब आपण त्यांच्याकडून करण्यात येतं. आपण आता पण मी पाहिलं तर आता निकते कुटुंब यांच्या त्या कपड्याच्या दुकानामध्ये आहे. आपण बघितलं तर याच दुकानात आता पगडे असेल, टोपे असेल, विठ्ठलाचा पोशाख असेल, अंगरखा असेल, हे कधीही विठ्ठलाचं माप न घेता कपडे शिवतात.
विठ्ठलाचं जे माप आहे ते आमच्या डोक्यात कायमस्वरूपी बसलेलं आहे, त्यामुळे आम्ही कधी टेप लावायचा प्रश्नच आलेला नाही. आम्ही अंदाजाने बरोबर शिवतो. आमच्या पिढ्यानपिढ्या चालायचं. आमचा मुलगासुद्धा ह्याच व्यवसाय करतो.
आषाढीची तयारी कशी सुरू आहे?
आषाढीची तयारी नेहमीप्रमाणे जरा चांगल्या पद्धतीने चालूच आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कापडं आणलेले आहेत, वेल्वेटचं कापड, जरीचं कापड, पगड्या, सगळी तयारी आपल्या पद्धतीने आपण करत आलो आहे.
विठ्ठलाचे हात करकटेवर आहेत, तरी पण सुद्धा हा अंगारका तुम्ही कशा पद्धतीनं शिवता, कसलं कापड असतं याला?
विठ्ठलाचं अंगर करकटे असल्यामुळं बाई गुंडाळण्याकरता वेगळ्या पद्धतीची बाई असते अशी, आणि हे अंगरक्याला लावलेली असते, हे गुंडाळल्या जाते, त्यामुळे विठ्ठल शोभून दिसतो.
याच्या व्यतिरिक्त अजून कोणकोणते कपडे तुम्ही शिवता?
इतर देवाचे, देवघरातल्या देवाचे तीन इंचाच्या मूर्तीपासून आपण सर्व प्रकारचे कपडे लहान मोठे जे सांगते देवाचे खेडोपाडीचे मध्ये मूर्ती असतात त्यांचे आपण बनवून देतो.
पंढरपुरातून सुजितसह माऊली डांगे, pandharpur.
आणि आपण पाहिलं की गेल्या सहा पिढ्यांपासून हे निकते कुटुंब पंढरपूरमध्ये विठ्ठलासाठी कापडं बनवतं. पुढे जाऊयात. आषाढी यात्रेचा सोहळा दोन दिवसांवर येऊन ठेपलाय आणि विठ्ठलाची शासकीय पूजा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सपत्नीक संपन्न होणार आहे. त्यासाठीची तयारी सुद्धा मंदिर प्रशासनाकडून पूर्ण झाली आहे आणि याच संदर्भात आमचे प्रतिनिधी माऊली डांगे अधिकची माहिती देत आहेत, पाहूयात.
रामकृष्ण हरी माऊली. येत्या दोन दिवसावर आषाढी यात्रेचा सोहळा संपन्न होतोय आणि या सोहळ्यानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सपत्नीक पूजा करणार आहेत. आपल्याबरोबर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे गहिनीनाथ महाराज औसेकर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांच्या पूजेचं नियोजन असणार आहे. काय सांगाल महाराज?
येत्या सतरा तारखेला आषाढी एकादशी आहे. त्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व या नात्याने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब सहकुटुंब सहपरि सहपरिवार श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची महापूजा करायस रात मध्यरात्री दोन वाजून वीस मिनिटास येणार आहेत. श्री विठ्ठलाची महापूजा तीन वाजून दहा मिनिटापर्यंत होणार आहे व तदनंतर साडेतीन ते पावणे चारपर्यंत माता रुक्मिणीची महापूजा संपन्न होणार आहे. सर्व त्याची व्यवस्था परिपूर्ण केली गेलेली आहे.
वारीमध्ये वारकऱ्यांना कशा पद्धतीचं मंदिर समितीकडून व्यवस्था असणार आहे?
एकूण पत्राशेड क्रमांक दहा उभे केले गेलेले आहेत. गोपाळपूरपर्यंत संपूर्ण लाईन उभा केली गेलेली आहे. त्यामध्ये पंखा असेल, कूलर असेल, खिचडी असेल, पाणी असेल, चहा असेल, खाली मॅट असेल, वर पावसापासून संरक्षण करण्यासाठी ताडपत्री व प्लास्टिकचे कवर्स असतील, ही सगळी व्यवस्था केली गेलेली आहे. आत दर्शन सुलभ व्हावेत म्हणून कमांडोसला सुद्धा आपण तिथं उभा केले गेले आहे.
गतवर्षीपेक्षा या वर्षीही येणारा भाविक दुपटीने वाढलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणे यावर्षी wari जास्त आहे, कारण आतापर्यंत पत्रा शेड क्रमांक चार पाच अशी भरायची पद्धत होती, पण आता पत्रा शेड क्रमांक दहा आजच भरलेले आहेत. म्हणजे निश्चितच wari पालखी सर्व पालख्यांच्या समावेत सुद्धा वारकरी जास्त आहेत व श्री क्षेत्र पंढरी येथे सुद्धा वारकरी मोठ्या प्रमाणात येत आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे.
कॅमेरामन सुरेश सावंत.